ग्रुपनुसार ज्याला जी रिक्वायरमेंट असेल तो विचारात घेऊन केलेले हे प्रॉडक्ट्स आहेत. खूप सुंदर प्रॉडक्ट्स आहेत madam.
Thank you madam, thank you so much. आणि मॅडम, आपल्या वेंडिंग मशीन्स आणि डिस्पोजेबल मशीन, ह्या मशीन कशा वाटल्या तुम्हाला?
या मशीन तर जिथं जिथं मोठ्या प्रमाणात क्राऊड आहे तिथं खरंच गरजेचे आहेत आणि प्रत्येक वेळेला हातात पॅड्स घेऊन जाण्यापेक्षा हे मशीन असेल तर आपल्यासाठी कुठली ऑकवर्डेबल सिच्युएशन राहणार नाही. आणि एन्व्हायरमेंट बघता तर मला असं वाटतं की डिस्पोजल मशीन तर गरजेचं आहेच आहे, कारण हे कुठे पुन्हा आपण काय त्याचं डिस्पोज करणार, कुठे तर कचऱ्यात टाकणार, ते डस्टबिनमधनं पुन्हा कुठल्या त्या कचऱ्याच्या ह्याच्यातनं कुठल्या त्या प्राण्याच्या तोंडात जाणार. बेटर वे की हे डायरेक्ट डिस्पोज होतं आहे, ते आपल्या सगळ्यांसाठीच खूप चांगली गोष्ट आहे. जेवढे पॅड्स जरुरी आहेत तेवढेच ह्या दोन्ही गोष्टीसुद्धा गरजेच्या आहेत असं मला वाटतंय.
आणि मॅडम, सगळ्यात तुम्हाला अजून एक गोष्ट विचारायची आहे, जे आपण YouTubeला जे रेट्स सांगितले होते ते YouTubeला सांगितलेले रेट्स आणि तुम्हाला आता इथे आले होते रेट्स, त्या रेट्समध्ये काही तफावत आढळली का?
ॲब्सोल्युटली नाही, रेट सेम आहेत आणि सगळ्यांना परवडतील असे आहेत. सो म्हणजे केवळ ब्रँडच बघावा असं मी म्हणणार नाही, कारण वस्तू काय आहे हे महत्त्वाचं आहे. जर वस्तू आपल्याला चांगली मिळते, चांगल्या रेट्समध्ये मिळते, तर आपण का नाही पुढे जाणार?
बरोबर आहे. आणि मॅडम, तुम्ही काय सजेस्ट कराल महिलांना, म्हणजे स्वतःसाठी तर त्या वापरतीलच, पण त्यांना काहीतरी साईड बाय साईड बिझनेस चालू करण्यासाठी तुम्ही त्यांना सजेस्ट करू शकता का?
अर्थातच, कारण मी स्वतः याच दृष्टीनं इथे आले होते की मलाही काहीतरी नवीन करायचं आहे, ज्यामधून जे प्रॉडक्ट डेली यूज होणारे असेल, सगळ्यांसाठी उपयोगाला येणार असेल, तर मला असं वाटतं की हे छोट्या प्रमाणातून पण तुम्ही सुरू करू शकता. तुम्ही तुमच्या घरातून सुरू करू शकाल, तुमच्या गल्लीपर्यंत, तुमच्या आसपासच्या एरियापर्यंत जरी तुम्ही पोचलात तरी तुमचा हा व्यवसाय सुरू होईल. आणि थोडक्या प्रमाणात सुरू करण्यासाठी खरंच हे चांगलं आहे. ह्याला काही जास्त स्टोरेज नाही, जास्त काही
मोठी इन्व्हेस्टमेंट.
इन्व्हेस्टमेंट नाही आणि खूप काही आपल्याला ठेवण्यासाठी किंवा बाकी ह्याच्यासाठी फार काही आवश्यकता असं नाही की तर ते सगळ्यांसाठी करणं येण्यासारखं आहे. छोट्या प्रमाणात, घरगुती प्रमाणापासून ते मोठ्या प्रमाणात, ज्याला जसं जमू शकेल त्यांना हा व्यवसाय करायला काहीच हरकत नाही.
नक्की. आणि मॅडम, आपलं मार्जिनची स्केल तुम्हाला आवडली का? म्हणजे अगदी 50% अँड मोर तुम्हाला सगळ्यामध्ये आपण मार्जिन दिले, तर त्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
तो तर एक मोठा भाग असतो की जो काम करणाऱ्याला थोडं पुश करू शकतो की ज्यामधून जर मला जर त्यातून काहीतरी चांगले चार पैसे मिळणार आहेत, फायदा मिळणार आहे, तर ॲब्सोल्युटली मी ते पुढे नेण्यासाठी जास्त प्रयत्न करेन. त्यामुळं मॅडमना मी असं म्हणेन की तुम्ही तुमचा व्यवसाय वाढवण्याबरोबर आमचंही पुढं जास्त काहीतरी हे होऊ शकेल, चांगला फायदा अशा ह्यानं घेतलाय. त्यामुळे नक्कीच ही रेंज आपल्याला पुढे नेण्यासाठी उपयोगी पडेल.
येस मॅडम. आणि मॅडम, ह्या लवली लॉकच्या पॅड्सच्या सोबतच हे जे तुम्ही मगाशी पिरियड पॅन्टी पाहिलात, तर या पिरियड पॅन्टीबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? कसं वाटलं प्रॉडक्ट तुम्हाला, त्याबद्दल सांगा.
पिरियड पॅन्टी हा प्रकार जो पाहिला तो मी फार लोकांमध्ये मी ऐकला नव्हता. म्हणजे जरी आपल्याला थोडीफार कल्पना असली तरी सरसकट लोकांमध्ये याची आयडिया नाही असंच मला वाटतं. मला असं वाटलं हा प्रॉडक्ट म्हणून खरंच छान आहे, सॉफ्ट आहे, यूज करायला सोपं आहे आणि एक कम्फर्ट असा आहे की भरपूर काळ तुम्ही हे वापरू शकता. म्हणजे अगदी 2 तासात तुम्हाला त्यामुळं काही एक कम्फर्ट निघून जाईल तुमचं असं नाही आहे. त्यामुळं ज्यांना जास्त वेळासाठी बाहेर राहावं लागणार आहे, जिथं पटकन तुम्हाला वॉशरूम अवेलेबल होणार नाही, तिथं हे प्रॉडक्ट वापरायला खरंच छान आहे. आणि सगळ्यांसाठी ह्याचेही रेट चांगले आहेत. मेन म्हणजे मॅडम म्हणाल्या तसं हे इचिंग होण्यासारखं प्रॉडक्ट नाही आहे. त्याचं छान सूत वगैरे एकदम छान आहे. तर हे वापरणं खरंच पुढे जाऊन चांगलं होऊ शकेल. फक्त मला असं वाटतं की याबाबत अजून अवेअरनेस मात्र वाढवावा लागेल.
अगदी बरोबर. तर मी आपल्या मैत्रिणींना सुद्धा ते सांगू शकते की आपल्याकडे पॅड्सच्या सोबतच ह्या टाईपचे मॅटर्निटी पॅड्स आहेत, ह्या टाईपच्या ज्या पिरियड पॅन्टी आहेत, तसंच ह्या टाईपचे आपल्याकडे बेबी डायपर सुद्धा. तर हे सगळे आयटम्स आपल्याकडे मिळतात, ते सुद्धा 50% अँड अबोव डिस्काउंटमध्ये. आणि मी स्वप्नीला मॅडमना शुभेच्छा देऊ इच्छिते की त्यांनी सुंदर एकदम म्हणजे बिझनेस चालू करावा, आणखीन तुम्ही बिझनेसमध्ये खूप पुढे जाव्या.
Thank you.
Thank you so much madam.